नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री तुळजाभवानी शिक्षण मंडळ, इस्लामपूर. शिक्षक पाहिजेत. वरील शिक्षण संस्थेच्या आदर्श शैक्षणिक संकुलामधील विविध प्राथमिक व माध्यमिक शैक्षणिक शाखामध्ये संस्था नियत वेतनावर सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी खाली नमूद केलेल्या शैक्षणिक पात्रतेच्या सहाय्यक शिक्षकांच्या जागा भरावयाच्या आहेत. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed, गणित सेमी. शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी ए डी एड. अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, शास्त्र सेमी. शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा B S C D Ed. अनुक्रमांक तीन, शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड, इंग्रजी किंवा मराठी. सूचना आहे, टी ई टी उत्तीर्ण व अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. तरी इच्छुक उमेदवारांनी माननीय अध्यक्ष, श्री तुळजाभवानी शिक्षण मंडळ, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, pin four one five four zero nine या पत्त्यावर दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस अखेर स्वतःचे हस्ताक्षरातील अर्ज पाठवावा. शैक्षणिक पात्रतेच्या झेरॉक्स प्रती सोबत जोडाव्यात. अध्यक्ष, श्री तुळजाभवानी शिक्षण मंडळ, इस्लामपूर. तर ही होती सविस्तर शिक्षक भरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.